shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सात सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत भाद्रपद पौर्णिमा. ही पौर्णिमा भाद्रपद महिन्यात येते म्हणून या पौर्णिमेला भाद्रपद पौर्णिमा तसेच praushtapadipornima या नावाने सुद्धा ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सोबतच या पौर्णिमेला पितृपक्षामध्ये गणले जाते, कारण या पौर्णिमेनंतरच लगेचच पितृपक्ष हा सुरू होतो आणि म्हणून या भाद्रपद पौर्णिमेला पितरांची सुद्धा पूजा केली जाते. पितरांसाठी नैवेद्य, श्राद्ध, पिंडदान यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी या दिवशी केल्या जातात. या प्रौष्टपदी पौर्णिमेला प्राचीन काळात राजा आणि त्याचे पुरोहित मिळून इंद्राची पूजा करत असे आणि घरामध्ये होम हवन सुद्धा या दिवशी केले जाते आणि म्हणून आपल्याला सुद्धा या पौर्णिमेच्या दिवशी इंद्रदेवाची पूजा करायची आहे आणि घरामध्ये होम हवन सुद्धा करायचं आहे. आता हे होम हवन कसं करायचं आहे याचा इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. धार्मिक दृष्टीने ही प्रौष्टपदी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार प्रौष्टपदी पौर्णिमेला सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील आणि आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट हे येणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या रविवारी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्या घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. या भाद्रपद पौर्णिमेचा प्रारंभ सहा सप्टेंबरला रात्री एक वाजून बेचाळीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती सात सप्टेंबरला रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी होणार आहेत. उदय तिथीनुसार ही भाद्रपद पौर्णिमा सात सप्टेंबरला म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे.
तसेच या दिवशी चंद्रग्रहण सुद्धा लागणार आहेत आणि हे चंद्रग्रहण सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहेत. कारण चंद्रग्रहण सुरू होण्या अगोदर नऊ तास सुतक काळ असतो आणि त्यानंतर ग्रहण जे आहे तर ते सुरू होते. तर चंद्रग्रहणाचा जो प्रभाव असणार आहे तर तो रात्री आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते रात्री एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहेत. आणि म्हणून तुम्हाला पौर्णिमेची जी काही सेवा करायची असेल तर ती सेवा तुम्ही रविवारी सात सप्टेंबरला रात्री नऊ वाजण्याच्या अगोदर करायची आहेत, कारण आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ग्रहण जे आहे तर ते सुरू होणार आहेत. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. कारण या दिवशी साक्षात माता लक्ष्मी ही भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असते आणि जो व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा उपाय करत असतो तर त्या व्यक्तीला माता लक्ष्मी धन धान्य समृद्धी प्रदान करत असते. उद्या भाद्रपद पौर्णिमेला ज्या घरातील स्त्री हा एक उपाय आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणून अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचण येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, हवा तसा पैसा उद्योग व्यवसायामधून तुम्हाला मिळत नसेल, यामुळे घरामध्ये देखील हवा तसा पैसा येत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये एक आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पैसा तर हवा आहे, परंतु घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण अनुकूल असणं सुद्धा हे फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून महिलांनी आवर्जून पौर्णिमेला काही गोष्टी जर केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळेच पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही.
हे जेव्हा खास उपाय आपण करतो तेव्हा नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले आपल्याला जाणवत असतात. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व वाद विवाद, क्लेश, भांडणे, आजारपण हे देखील दूर होते आणि घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. सोबतच अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या रविवारी प्रौष्टपदी पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध तसेच एक तुळशीपत्र आणि थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, कारण या पौर्णिमेला स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु प्रत्येकाला ते शक्य होत नाही, म्हणून घरच्या घरीच या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होत असतो. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. पिण्याचंच पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि एक चमचाभर हळद टाकायची आहे. गंगाजल नसेल तर फक्त हळद टाकायची आहे आणि हे हळदीचं पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे, हाताने शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला तिथे पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल टाकायचं आहे किंवा गुलाबजल टाकायचं आहे, नसेल तर पाणी टाकायचं आहे आणि त्या हळदीची पेस्ट करून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आता हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. या दिवशी लक्ष्मी आपल्या घरी येत असते आणि हळदीचं लेपन उंबरठ्यावरती केलं तर ती आपल्या घरात अखंड वास करत असते. हळद ही लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर तिथूनच घरामध्ये लक्ष्मी ही येत असते, म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, तेल किंवा तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. आणि त्या दिव्यामुळे तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत आणि एक कापूरवडी टाकायची आहे.
यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, वाटीवर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. कुंकवाचा गंध तयार केल्यानंतर ना उंबरठ्यावरती जे आपण हळदीचं लेपन केलेलं आहे तर त्या उंबरठ्यावरतीच डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला त्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन सुद्धा द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने घरातील अलक्ष्मी, इडापिडा, दरिद्रता ही घरातून बाहेर जाते आणि अष्टलक्ष्मी ही प्रसन्न होते. यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे, म्हणजेच आठ टिंब जे आहे तर ते तुम्हाला कुंकवाचे द्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही पहिला टिंब देणार आहे तेव्हा तुम्हाला अधिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. यानंतर धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असे तुम्हाला अष्टलक्ष्मीचे नावं घेऊन हे आठ टिंब जे आहेत तर ते आपल्या उंबरठ्याच्या अगदी मधोमध द्यायचे आहेत. जिथे आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे तर तिथे अष्टलक्ष्मीचे महत्त्व हे खूप जास्त आहे. लक्ष्मीच्या आठ रूपांचा समूह असून आध्यात्मिक संपत्ती, भौतिक संपत्ती, ज्ञान, धैर्य, संतती, विजय या क्षेत्रांमध्ये सुख समृद्धी प्रदान करतात. आणि जेव्हा आपण पौर्णिमेला त्यांची पूजा करतो तेव्हा आपल्या जीवनातील सर्व प्रकारची संकटे हे दूर होऊन सुख, शांती आणि भरभराट होत असते. आणि म्हणून अशी अष्टलक्ष्मीची प्रतीक काढून त्यांना हळदी कुंकू वाहून फुले अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती ओवाळायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून अष्टलक्ष्मीच तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि त्यांना आपल्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला त्याच कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला ओम विष्णवे नमः हा भगवान विष्णूंचा मंत्र लिहायचा आहे आणि तिथल्या स्वस्तिकला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. आता ही सगळी सेवा तुमची करून झाल्यानंतर ना एक मुख्य उपाय तुम्हाला उंबरठ्यावरती करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पिवळ्या रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे आणि त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला एक मूठभर खडे मीठ ठेवायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ ठेवायचं आहे आणि त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे. त्या मिठासोबतच तुम्हाला दोन लवंगासुद्धा ठेवायच्या आहेत, म्हणजे दोन लवंगा आणि मूठभर मीठ तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. आतल्या साईडने लावली तरीही चालेल, बाहेरच्या साईडने लावली तरीसुद्धा चालेल. आता पहा, मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे तशीच मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे.
आणि म्हणून आपण मीठ हे नेहमी काचेच्याच बरणीमध्ये ठेवत असतो. मिठाला ज्या प्रकारे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं तसंच मीठ हे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी आहेत आणि लवंगा या लक्ष्मीला आकर्षित करत असतात. आणि जेव्हा अशा दोन वस्तू आपण मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवतो तेव्हा त्या घरात कोणतीही वाईट शक्ती, अलक्ष्मी ही प्रवेश करत नाही. सर्व वाईट शक्ती त्या घरापासून दूर राहतात आणि ज्या घरामध्ये वाईट शक्ती नाही तिथे लक्ष्मी ही स्वतःहून निवास करत असते. आणि म्हणून हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची? पुढची पौर्णिमा आल्यानंतर न ती पोटली सोडून घ्यायची आहे. त्यातील लवंग आणि मीठ वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं, तो पिवळ्या रंगाचा कपडा स्वच्छ करायचा, धुवून काढायचा आणि पुन्हा त्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ आणि दोन लवंगा बांधून पुन्हा अशी पोटली तयार करून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. अत्यंत प्रभावी उपाय आहेत. हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि म्हणून तुम्हाला उद्या पौर्णिमेला अशी पोटली जी आहे तर ती आवर्जून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत आणि हे छोटे छोटे उपाय सुद्धा तुम्हाला करायचे आहेत. पौर्णिमेचा दिवस जो असतो तर तो माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी आपण जे काही छोटे छोटे उपाय करतो तर त्या उपायाने देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी तुळशीपाशी एक दिवा सुद्धा लावायचा आहे, कारण तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी सुद्धा आपल्या तुळशीपासूनच आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी तरी तिच्या आजूबाजूला अंधार ठेवू नका. तिथे एक छान असा तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मी निवास करत असते आणि घरातील दरिद्रता ही बाहेर जात असते. तसेच जेव्हा आपण हा दिवा तिथे लावतो तेव्हा आपल्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण होत असते. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी तुम्हाला घरामध्ये दोन कापूर हे आवर्जून जाळायचे आहे. थोडेसे तांदूळ घ्या, तांदळावरती दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा कापुराचा धूर जो आहे तर तो संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती घरातून बाहेर जाते आणि या कापुराच्या धुराने घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होते. यामुळे आपलं घर हे पवित्र होत असते. त्याचबरोबर या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरासमोर बसून अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे, महालक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. या माता लक्ष्मीच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवेने आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होत असते. आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या निघून जात असतात. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी पिंपळ वृक्ष जर तुमच्या घराच्या जवळपास असेल तर आवर्जून त्या वृक्षाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण या वृक्षाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि या झाडामध्ये भगवान विष्णू निवास करतात आणि तिथे दिवा लावल्याने आपल्याला त्यांचा शुभ आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. म्हणून जर तुमच्या आजूबाजूला झाड असेल तर तिथे तुम्ही नक्कीच दिवा लावू शकता.
तर हे असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या प्रौष्टपदी पौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.